नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत खरीप पिकं. खरिप पिके म्हणजे काय आणि खरिप पिकं कोणती आहेत? आणि जर खरीपाचा जर आपण विचार केला तर जी पिकं पावसाळ्यावर येतात त्यालाच ढोबळमानाने असं म्हणता येईल की खरिप पिकं आहेत. आणि जी पिकं साधारणतः आपण असंही म्हणू शकतो जून जुलैमध्ये तिची पेरणी केली जाते आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्याची काढणी केली जाते, अशा पिकांना आपण खरिप पिकं असं म्हणतो. म्हणजेच पावसावर अवलंबून असणारी पिकं यांना आपण खरिप पिकं असं म्हणतो. आणि जर याचा खरीप पिकाचा कालावधीचा जर आपण विचार केला तर ती साधारणतः जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या साधारणतः चार ते पाच महिन्यामध्ये ती येतात. आणि जर ही पिकं कोणती जर असा आपण विचार केला तर ही पिकं आहेत मूग आहे, उडीद आहे, बाजरी आहे, पावसाळी ज्वारी आहे, भात आहे, मका आहे आणि जर तूर आहे. आणि जर आपण असाही विचार केला तर कडधान्य कोणती, तर कारळ्यासारखी कडधान्य आहे, मटकीसारखं कडधान्य आहे, हे देखील कडधान्य पावसाळ्यातच पेरले जातात. आणि हा याचा एक योग्य हवामान आणि अनुकूल परिस्थिती असल्यामुळं ह्या काळामध्येच ही पिकं उत्तम दर्जाची येतात आणि त्यामुळं हा यासाठी पेरणी करण्याचा योग्य कालावधी आहे आणि उत्पादन देखील उत्तम येतं. म्हणूनच ही खरीपामध्येच केली जातात आणि म्हणूनच त्यांना खरीप पिकं असं म्हटलं जातं. चला तर मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं खरीप पिकाविषयी. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण परत एकदा नवीन विषयावर काहीतरी जाणून घेण्यासाठी आपण परत येऊच. तोपर्यंत धन्यवाद.